आम्ही की नाही ही ऊसाची लागण आहे नाही दोघांनी नाही घरगुतीच केली, एकरभर रानात लागण केली दोघांनी. आणि कसं होतं ह्या लागणीचे पैसे येते की नाही, लागण करायला जो काही खर्च आला असेल, बियाणं घरचं होतं, लागण घरात केली आणि तो त्यातलं जी पैसे लागणीला जी गेलं असतं ती पैसे वाचवून आम्ही की नाही फ्लावरची दहा हजार रोपं आणली बघा. आणि ती दहा हजार रोपं काय सगळ्या रानाला एकरभर
म्हणजे आपण समजा लागण केली, आता आमच्याकडे भांडवल भांडवल कमी आहे, मग त्या पैशात आपण लागण केली, समजा मजूर लावली, बा लागण केली, तर आपण आंतरपिकाला आपल्याला भांडवल नाही ना. मग आपण काही गोष्टी कसं मॅनेजमेंट लावावं लागतात, ही शेती कशी फायद्यात आणली पाहिजे. भांडवल तर कमी आहे, मग कमी भांडवल कसं नियोजन मॅनेजमेंट लय महत्त्वाचे आहे यात. पहिलं काम कुठलं केलं पाहिजे बाबा, नंतर कुठलं केलं पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यांदा लागणीला पैसे आम्ही जर घातले असते तर आम्हाला रोपाला पैसे भेटले नसते.
म्हणून पहिल्यांदा आम्ही
फ्लावरची रोपं आणताना किंवा इतर गोष्टीला आपल्याला अडचण आली असती. मग आम्ही काय केलं, घरगुती लागण केली आणि त्या भांडवलात ते भांडवल आम्ही थोडंफार वाचवून रोपं आणले. आम्ही सगळी रोपं आणलेली आणू शकलो नाही, निम्मे आणले ते.
अजून निम्मं रान रिकामच आहे.
मग आता निम्म रिकाम आहे, मग निम्मला आम्हाला भांडवल नसल्यामुळे आता मग आमची भाजी कोथिंबीर चालू झाली. दर कमी असू दे, पण आपल्याला ह्यातनंच भांडवलातनं आपल्याला पुढं दुसऱ्या प्लॉटला आपल्याला त्याचं भांडवल उप उपयोगात आणता येतं.
आता भाजी विकली की नाही बाजारावर, ही भाजी आली विकायला, ही बघा अशी मोठी झाली विकायला आली. ही भाजी एक चार दिवस बाजार केला की नाही ह्याचं की त्याचं जी काय पैसे येतील ती सगळं भांडवल आपल्याला शेतीतच गुंतवायला लागतंय. पण ती गुंतवायला परत आपल्याला तो फ्लावर पैसे देणार आहे ना, त्यासाठी आपण ती आधी भांडवल गुंतवलं पाहिजे त्यासाठी. मग एवढं भांडवल काय आमच्याकडे नव्हतं, मग आम्ही काय केलं, भाजी केली. आता सगळी लागण ही पूर्ण होईपर्यंत लागणीला बरेच दिवस गेले, कारण पाठ करायचा होता, सगळं घरातच केलं आम्ही, त्यामुळं नाही लागणीला ऊस तोडून इथपर्यंत आणायचा आणि सगळं नाही प्रोसेस करायला लय वेळ गेला. त्यामुळे एक एक आवड तयार केला आम्ही, एक एक आवड तयार करून नाही आम्ही त्या आवडात भाजी टाकली. भाजी टाकली इकडचा आवड दुसऱ्या आवडाची लागण पूर्ण होईपर्यंत नाही ती भाजी दोन दोन पाण्यावर उगवून आली. दोन दोन पाण्यावर उगवून आली म्हणून काय होते, जोपर्यंत लागण पूर्ण होत्या, पूर्ण झाली आज लागण उगवली सगळी, लागण उगवेपर्यंत बाकीची कामं किंवा रोपं सुराला लागूस तोपर्यंत पहिलीच रोपं, तोपर्यंत काय झालं की भाजी विकायला लागली. आता ह्या भाजीचं भांडवल घेऊन का नाही आपण पुढं का नाही दुसरा फ्लावर लावू शकतो. एवढं आमच्याकडे भांडवल नसल्यामुळे नाही आम्ही काय केलं, फ्लावरची जेवढी रोपं होती नाही, जेवढे पैसे होते तेवढीच रोपं आणली. कोथिंबीर होती घरात, म्हणजे जरा बियाणं गेल्या वेळेस आणलेलं शिल्लक होतं, मेथी होती, तीच आता सगळं लावलं. का तर वर आपण बघितले सगळे भाजीचे व्हिडिओ, जवळजवळ थंडीपासून भाजी चालूच आहे आपली. आणि आता कोथिंबीर पण चालू होईल आणि भाजी पण चालू आहे. आणि ही माटाची भाजी एक नाही, ती माटाची भाजी पण नाही दहा रुपयाला पेंडी होती बरं का ह्याची. ती दरवर्षी आमच्या रानात उगवती, का तर आम्ही त्याचं बी पण ठेवतो आणि ती खायला पण आवडते, सगळ्यांना आवडते माटाची भाजी खायला. तुपट अशी भाजी चवीला चांगली अशी लागते. आता ही की नाही फ्लावरला युरिया सोडायला लागली ती ड्रिपनं, का तर ह्यातनं चालायचं म्हणलं की नाही सगळा तुडवा होतोय, म्हणून म्हटलं आता तात्पुरतं नाही आपण ड्रिपनं अशी लागवड सगळी सोडून घेऊया, म्हणजे कसं त्या भाजीचा ह्याचा नाही लय असा तुडवा होणार नाही. ते असं भांडवल तयार करत जायला लागतं.
आमचे आमच्या इकडे ह्या भाजीला माठ म्हणतात, आमच्याकडे माठ म्हणतात. बाकी काय काय भागात वेगवेगळी नाव आहे ते.
कोथिंबीर बघा किती छान उगवली अशी.
आणि लागण चांगली बोलल्या, पानाची रुंदी बिंदी चांगली आहे पानाची. आणि हे बघा, हे बघू शकता तुम्ही, कोथिंबीर उगवल्या, ही माठाची भाजी उगवल्या आणि वर फ्लॉवर आहे. आणि तण आहे पण कमी प्रमाणात आहे, असं उतापाताळ तण आहे, म्हणजे तणाचं काय दाट प्रमाण असं नाही. हे कारण ह्याचं का कोथिंबीर आपण टाकताना त्याला टाकल्यामुळं तण बी त्या पटीत जास्त आलेलं नाही, पाताळ तण आहे. तुम्ही पाहू शकता तण कुठेतरी तण आहे, कमी प्रमाण आहे.
आणि जरी असलं तरी आपल्याला आता उन्हाळ्याचं का नाही कोथिंबीरीला बाजारभाव चांगले मिळतील असं वाटतं. आणि कोथिंबीर का नाही उन्हाळ्याची अशी महागच असते, त्यामुळे कोथिंबीरीचे जरी पैसे झालं का नाही तरी भांगलायला काय वाटत नाही, का तर भांगलण ही करायला लागते. जरी आपण आंतरपीक जरी नाही केलं तरी आपल्याला भांगलायला लागणं किंवा औषध मारणं ही गरजेचंच असते. त्यामुळं का नाही ते आपलं आंतरपीक आपलं येतंय भांगलायला पाहिजे.
आणि आपल्याला कसं दहा रुपयांनी जरी पेंडी गेली तरी काय परवडते आपल्याला, काय दहा रुपयांनी जरी पेंडी गेली
इथनं इकडं फ्लावर लावलाय आणि इथनं इकडे जरा भांडवल कमी असल्यामुळं का नाही फ्लावर लावाय
तिकडं लावलेलं नाही. मग आता आम्ही काय करणार आहे, आता हे जिथं राहिले आपण फ्लावर लावायचा, इथनं फ्लावर आपण लावलाय आणि जे रान शिल्लक राहिले आपण फ्लावर लावायचा ते आता ह्यात लावणार आहे. म्हणजे ह्यात ह्यात आणि त्या प्लॉटमध्ये एक पंधरा दिवसाचा फरक पडतोय. म्हणजे तो प्लॉट संप संपल्यानंतर हा प्लॉट प्लॉट चालू होतो, म्हणजे विक्रीसाठी आपल्याला जरा वेळ गावत. थोडा त्यात तळात एरिया थोडा शिल्लक राहिला आहे, थोडं पाणी देऊन जरा डबल सोडून द्यायचा त्याला. थोडं राहिला युरिया, त्यामुळं म्हणजे थोडं पाणी घ्यावं आणि थोडं ढवळून घ्यावं आणि नंतर मग त्याला सोडून द्यावं.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. का तर आम्ही जे शेतात काम करतोय ते तुम्हाला दाखवण्याचा किंवा आमच्या शेतात आम्ही कसं काम करतोय हे सांगण्याचा आम्ही तुम्हाला एक छोटासा प्रयत्न करत आहोत. आता औषध सोडून झालं पण आमची सुट्टी झालेली नाही बरं का, अजून आमचं थोडंफार काम राहिलं आहे. जवळजवळ दिवस मावळस तर काम करायचं, का तर दिवसभर लय ऊन लागते, मग त्यात का नाही बसत उठत असं काम करावं लागतं. त्या दोन साऱ्या रिकामच आहे त्या बघा, या जायला चालायला वाट एक नंबर एक नाही, का तर सगळा तुडवा व्हायला नको वा म्हणून हे का नाही यात काही घातलेलंच नाही. आणि लागण पण करायची, यात का नाही ठिबकच्या पायपा होत्या म्हणून का नाही त्यात ऊस लावायचा राहिला होता. मग आता त्या पायपा सगळ्या हातरून घेतल्या, त्यात आता ऊस लावायचा. पण आता का नाही कोथिंबीर घेते बरं का जरा भाजीला, एवढी हिरवीगार कोथिंबीर बघितल्यावर ना घ्यावी अशी वाटते. रोज थोडी थोडी न्यायची, एकदम नेऊन काय करायचं, आपल्यात काही फ्रीज नाही, त्यामुळं थोडी थोडीच घेतल्या. मग जरा माठाची भाजी आणि जरा कोथिंबीर. आता आंब्या खाली की नाही हा पंपही ठेवायचा आणि बाकीच्या कामाला लागायचं बघा. पण जरा म्हटलं पाच मिनटं बसावं आणि मग पुढच्या कामाला लागावं. शेतातलं सगळ्यात आवडीचं ठिकाण म्हणजे आंब्याखालची सावली. मला खूप आवडतं आंब्याखालची सावली.